नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. संशोधक वृत्ती व चिकाटी ही बोधकथा सादर करत आहे. दादाजी खोब्रागडे यांना आपल्या एकुलत्या एक मुलाच्या आजारपणातील खर्चामुळे आपली तीन एकर धानाची म्हणजेच भाताची शेती विकावी लागली. सुनेच्या वडिलांनी मुलीच्या नावे दिलेल्या दीड एकरात घरातील सहा माणसांचा चरितार्थ चालवणे अवघड होते. बरा होऊनही चालू फिरू असला तरी काम न करू शकणारा मुलगा व घर चालविण्याबरोबरच नातवंडांच्या शिक्षणासाठी होत असलेल्या आर्थिक कुचंबणेमुळे दादाजींना शेती सांभाळून दुसरीकडे मजुरी करावी लागे. मात्र त्यांनी जिद्द व चिकाटी दाखवत खचून न जाता व आत्महत्येचा विचारही मनात न आणता स्वतःतील संशोधक वृत्ती सदैव जागृत ठेवली. लौकिक अर्थाने शास्त्रज्ञ नसलेल्या दादाजींनी मार्गदर्शनाशिवाय अंगभूत अभ्यासू वृत्तीच्या जोरावर कमी एकरात प्रति हेक्टर सरासरी पस्तीस ते चाळीस क्विंटल धानाचे म्हणजेच भाताचे उत्पादन घेतले. दादाजींनी एकोणीसशे त्र्याऐंशीच्या आसपास शेतात पटेल तीन धानाच्या जातीची लागवड केली. पिकाचे सूक्ष्म निरीक्षण करताना त्यांना धानाची तीन रोपांच्या पांढऱ्या लोंबीवर पिवळे ठिबक दिसले. या तीन रोपांची बी वेगळी गोळा करून त्यांनी पुढे हंगामात रोपाची लागवड केली. हे धानाचे पीक आवडल्याने त्याचेच बीजागुणन चालू ठेवले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही ते आवडल्याने लागवडीसाठी त्याचे बी दादाजींकडून मागून घेतले. त्यावेळच्या लोकप्रिय एच एम टी सोना या मनगटी घड्याळाचे नाव त्या जातीला दिले गेले. पुढे ते लोकप्रिय झाले. दादाजी खोब्रागडे यांनी एच एम टी सोना या धानाच्या जातीमुळे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड हे छोटेसे गाव राष्ट्रीय पातळीवर ओळखले गेले. राष्ट्रीय अनुसंधान प्रतिष्ठानने या संशोधनासाठी तत्कालीन राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते पन्नास हजार रुपयांचे पारितोषिक देऊन दादाजींचा गौरव केला. जिद्द, चिकाटी व संशोधक वृत्ती अंगी बांधल्यास कितीही मोठे संकट परतावून लावता येते, हेच दादाजींनी दाखवून दिले. धन्यवाद.